नरेंद्र मोदी अर्थव्यवस्थेचं संचालन करण्यामध्ये त्यांना अपयश आलेलं आहे, त्यामुळं महागाई आणि बेरोजगारीचा प्रश्न निर्माण झाला आहे. दुसरा मुद्दा, ज्या प्रकारे शेती विधेयक परत घ्यावी लागली आणि अक्षरशः शेतकऱ्यांनी एक वर्षाचं आंदोलन करून मोदींना माघार घ्यायला लागली, त्यांचं नाक मातीत रगडलं, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं ते अपमानित होऊन शेतकरी समाजावर ते सोडून गेले. आणि त्यामुळं त्यांच्या धोरणामध्ये कांदा निर्यात बंदी, गहू निर्यात बंदी, भात निर्यात बंदी, साखर निर्यात बंदी आणि काय दर वाढायला लागले की बाहेरनं माल आयात करायचा आणि दर पाडायचे, हे कशाकरता चालले. त्यामुळे शेतकऱ्याला तुम्ही अत्यंत अडचणीत आणलेलं आहे तुमच्या धोरणामुळं. भ्रष्टाचार इतका एवढा मोठा बोकाळला आहे, ज्या भ्रष्टाचारामुळं कर्नाटक सरकार गेलं, तेलंगण सरकार गेलं, तो भ्रष्टाचाराचा मुद्दा फार अधोरेखित जरी झाला नाही तरी भ्रष्टाचार आहे. दोन प्रकारचा भ्रष्टाचार आहे. एक आर्थिक भ्रष्टाचार जो निवडणूक रोख्याच्या निवडणुकीच्या त्या केसच्या माध्यमातून पुढं आला की कशा प्रकारे पैसे दिले की नंतर कॉन्ट्रॅक्ट मिळतं किंवा CBIची EDची रेड झाली की 4 दिवसात 8 दिवसात पैसे जमा होतात, रेड बंद होते सगळं. हे जे भ्रष्टाचार आहे तो एक तर निवडणूक रोख्यातून पुढे आलेला आहे. दुसरा भ्रष्टाचार हा वैचारिक भ्रष्टाचार आहे, राजनैतिक भ्रष्टाचार आहे, तो सरकार पाडण्यामध्ये झाला. त्यामुळे आमचा स्पष्ट आरोप आहे की ही जी महाराष्ट्रातली सरकार पडली किंवा पक्ष फुटले त्याला डायरेक्ट नरेंद्र मोदींचा आशीर्वाद आहे, राजाश्रय आहे, त्यांच्या संमतीने झालेला आहे, त्यांनी सगळी लॉजिस्टिकल मदत पुरवलेली आहे. त्यामुळं तो जो राजनैतिक भ्रष्टाचार आहे तो फार मोठा विषय आहे. यापुढे कुठलाच निवडून आलेलं सरकार टिकू शकणार नाही सगळ्या पार्श्वभूमीमध्ये. त्यामुळं मग वंचित आघाडी असेल किंवा आणखी कोणी असेल, संविधान बचाव इतकं डोक्यात शिरलेलं आहे. आणि तर माझं अपील असं आहे की हे फक्त आंबेडकरी जनतेपुरतं नाही आहे. संविधानामुळे आम्हाला बहुजन समाजाला फायदा मिळाला आहे. स्वातंत्र्यापूर्वी काय आमची परिस्थिती होती, त्यामुळे संविधान आम्ही बिलकुल जाऊ देणार नाही. ही लढाई 5 मुद्द्यावर आहे, हे राष्ट्रीय मुद्दे आहेत आणि मोदींनी याचं उत्तर दिलं पाहिजे. मोदी आपल्या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये काहीच बोलत नाहीत, ते कुठेतरी भरकटतात. आणि ज्या प्रकारे त्यांचा आता प्रचार चालला आहे ध्रुवीकरणाचा, मंगळसूत्र, तुमच्या दागिन्यांचं ऑडिट होईल, दागिने आतंकवादात दिली, किती म्हणजे विसंगत बोलतात ते. त्यांना पंतप्रधान असं बोलावं मला तर लाज वाटते खरं म्हणजे. 400 पार असेल तर मग तुम्ही Sam Pitrodaचे वगैरे मुद्दे उचलायचं कारण काय? सरकार तुमचं असेल तर आमची तुम्हाला काळजी कशाला, काय करायला पाहिजे? म्हणजे त्यामुळे कुठेतरी तुमची चलबचल झालेली आहे.
आणि सरकार काँग्रेसचं आलं तर असं होईल, ही शक्यता तुम्ही वदवताय की काँग्रेसचं सरकार आलं तर, म्हणजे तुम्हालाच वाटायला लागलं की शक्यता आहे. जातीय ध्रुवीकरण झालं की आपोआप आपण आपला पराभव होईल काँग्रेस असं म्हटलं तर मग कधी निवडणूक होणारच नाही. ते कधी कुठल्या निवडणुकीला जातीय धार्मिक ध्रुवीकरण करतील आणि निवडणूक जिंकतील असं नाही. लोकांना कळलंय की काय चाललंय ते, आणि त्यामुळे लोक त्याला हाणून पाडतील अशी आमची खात्री आहे. ही निवडणूक मला 1977 सारखी वाटते.
आणि
आणीबाणीच्या नंतरची इंदिरा गांधींच्या विरोधात प्रचंड वातावरण होतं. इंदिरा गांधींनी आणीबाणी आणली, ते काही बंद करणार नाही किंवा त्यामुळे देशात आणीबाणीची परिस्थिती राहील, त्या हुकुमशा राहतील आणि लोकशाही वाचवायची असेल तर इंदिरा गांधींचा पराभव केला पाहिजे. हे जे वातावरण झालं आणि त्यात इंदिराजी गेल्या, आमचं सरकारही गेलं, तशा प्रकारचे वातावरण तर मला दिसते. समोर चेहरा कोणी नाही आहे.
हो.
त्यांचं तेच म्हणणं आहे की तुम्हारे पास कौन है, हमारे पास मोदी है. आमचं म्हणणं नाही, आम्ही नाही येणार. त्यामुळं नेता कोण होईल तर मग निवडणूक झाल्यावर जो पक्ष मोठा असेल तो निवडेल आपल्याला. तोच इंडिया आघाडी निर्माण करण्याचा उद्देश होता की आमच्या मताची विभागणी होऊ नये आणि मग आमची मतं जर विभागली गेली नाही तर आमचं बहुमत आहेच. म्हणजे आम्हाला जवळजवळ 60-70% लोकांनी मोदीच्या विरोधात मतदान केलेलं आहे. चांगलं मत अमरावतीत आम्ही नक्की जिंकतो.